पोपट नाना नमस्कार.
नमस्कार.
ही आज मका कशी पेरली काय तुम्ही? आज लय मोठी मका दिसायला लागली इथं राव, लय मोठा पड दिसायला.
हे मका मोठी म्हणजे कसं आहे माहीत आहे का, हे पाच एकराचा प्लाट आहे ह्या मकाचा.
हा हा
तर आपण काय करतो, इकरी चार टोल्या शेणखत घालतो.
हा एकरला चार टॉयल्या.
हां, आणि ते बी कसं प्युअर अगदी की खिलारी बैलाचं शेत, खिलारी गायचं शेत, शेळ्या मेंढ्याचं शेत खत असतंय.
हा हा. हा. हा हा.
हे असं आहे खत. ही काय आपण जरशाचं पिरशाचं काय बसबशीत कुठलं काय खत वापरत नसतो या.
हा, म्हणजे आपल्या देशी मशीनचं शेण म्हणायचं.
देशी म्हशीचं, खिलारी बैलाचं, खिलारी गायाचं, शेळ्या मेंढ्याचं, ह्याला एकरी चार टोल्या खात घातलेलं असतं या.
हा हम्म
म्हणजे दहा गुंठ्याला एक टॉली पडते.
हम्म
तर चार टोल्या एकरला का खत घातल्यानंतर खत इस काढायचं, पुन्हा बैलानं रान नांगरायचं, पुन्हा आणखी एक बार सरळायचं, उलतं पालतं रान करून बैलानं व्यवस्थित मका अगदी घे धाम्यावर मका करायची असत्या.
हा हम्म हा हम्म हम्म हा
आणि हे मकाचं कसं आहे, हे अडवांट पिशवी आहे.
हा हम्म हम्म
तर ही मका जे बारीक जी मका जी आहे त्या पिशवीमध्ये कमीत कमी सोळा हजार बी असतो.
हम्म हा एवढं?
हो.
हा
आणि जी मोठी पिशवी जी आहे चार किलोची, या दोन्ही बी चार चारच किलोची आहे त्या.
हम्म हा हम्म
तर मोठ्या ना मकामध्ये अडवांटच म्हणते ते, पण तो ती मका पुरवठी पडत नाही.
हम्म
बारकी गुलगुळी जी आहे ते सोळा हजार बी असतो.
हा
आणि जी मोठा बी आहे, मोठं खनिज दिसतंय त्याच्यावर माणूस बाळतंय, पण तो त्याच्यात बारा हजार बी असतो या.
हा हम्म हम्म
मग हे आपण सोळा हजार बियाणे बी जे असतंय ना, ती पिशवी बारकी पिशवी मका टाकलेली असते.
हम्म हा
असं आहे, वजन तेवढं येणार, पण तो मोठी मका असली का वजन कमी येतं.
हो हो तेवढं आहे बघा.
मग ह्या मकाला आपण काय केलेलं आहे, हे बैलानं धाम्यावर मका टाकलेले आहे.
हा हम्म
मका टाकताना कमीत कमी फुटावर सव्वा फुटावर मका पडावी.
हा हम्म हम्म
मकाची सावली जोपर्यंत तुरा टाकत नाही तोपर्यंत मकाची सावली मकावर पडली नाही पाहिजे या.
हा हम्म हम्म
तर ही बरोबर अगदी की कमीत कमी गुंठ्याला एक पोतं होतं मका.
हम्म हम्म
आज पाच एकर मका आहे म्हणजे हे दोनशे पोती मका झाली, बरोबर आहे?
हम्म हम्म आता मी आता मगाशी बघितलं, अं, आता बऱ्याच ताटासने दोन दोन कणसं लागले ते.
हो, ते दोन दोन कणसं आहे ती आपल्या तर पावर असल्यामुळं आपण त्या रानाला पावर दिल्यामुळं, पण ते दोन कणसं सक्सेस होत नाही ती.
हा हम्म
एकाला काय होतंय, दाना कमी भरतो आणि एकाला दाना भरपूर भरतो, तर त्याच्यापेक्षा कणीस असं एकच पाहिजे.
हम्म हम्म हा
परंतु ह्याला दोन दोन कणसं आहे म्हणजे कारण का आपण ह्याला भरपूर ह्याला मेहनत दिल्यामुळं.
हम्म म्हणजे भरपूर खाल्लं, खत पाणी भरपूर असल्यामुळं.
हां, आणि आपण काय सेंद्रिय खत, वर खत, युरिया, राजधानी असली काय खतं वापरत नसतो या.
हा मग
नुसतं शेणखत घालणे.
शेणखतच
हां, शेणखत घालणे आणि आपलं आळीवलं तेवढं एक दोन फवारा घेणे.
हम्म.
दुसरं काही सुद्धा नसणार.
अं, म्हणजे आळीसाठी तुम्ही आपला घरगुती काय उपाय करता का आपलं डायरेक्ट फवारायचं करा फवारा आणता?
तो खिलार गायचा न- गवतार एक असतो, ते फवाऱ्यात मिसळायचा.
हम्म. हा.
एक फवारा नुसत्या गायच्या गवताराचा मारायचा आणि दुसरा फवारा आळीचा मारायचा.
हम्म. हा.
त्याच्यामुळं लिक्विड दिल्यासारखं अगदी की मका एक नंबरनं मका येते.
हम्म.
आता ह्याच्यात काय तुम्हाला बदल वाटला? आज कनिष केवढा या मकाचं किती विंचाचा आहे बघा, जवळ येऊन बघा.
हम्म.
हे कनिष किती विंचाचं आहे आणि हे का गुंठ्याला एक पोतो होत नाही?
नाही, कणीस पण चांगलं मोठं आहे. हम्म.
असं शेती करायची झाली तर अशी करायची असते.
हम्म.
आणि सगळ्या शेतकऱ्यांनी माझी एक हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी लोकांनी काय केलं पाहिजे, आता हे ट्रॅक्टरनं जी शेती जी करते हे बैलानं शेती केली पाहिजे.
हा. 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 हा.
तर बैलानं जर शेती जर चांगली उत्तम होती, तोडवा होत नाही रानाचा, रान सिमेंटावानी होत नाही.
हा.
आज माणसं काय करते, ते रोटर मारते, ते रोटर मारला का रान अगदी डांबरी सडकसारखं करून ठेवते ती.
हा.
आणि आता घरा घरोघरी काय झालंय, पोरगा आणि मालकीन कारभार झालेला आहे, मालकाचं काय चालत नाही या.
हम्म. हा.
कारण का चालत नाही, मालकाची याक आणि घरातल्याच याक, तिने केले ना आपल्याला काय होतं या.
हम्म. तेवढं आहे. हम्म.
तर हे करणं चुकीचं आहे. भले दोघा भावा भावात एक एक जर बैल ठेवला तरी शेती अशी उत्तम अगदी की एक नंबरनं शेती येते.
हम्म. म्हणजे चांगली होते. हम्म.
तर असं केलं पाहिजे आहे माणसानं.
हम्म.
हे आता नुसते काय करते आता गडी, कुठंतरी शिरत्याला कुठंतरी ह्याला त्यालाच पळवतेत, परंतु शिरत्या बी करा महत्वाची आहे त्या, आणि शेतीसुद्धा महत्वाची आहे या.
हम्म. आपलं शेती काम पण हम्म. शेती काम करत करत शेती करा.
हां, आणि माणूस काय म्हणतोय, नोकरी पाहिजे या.
हम्म.
अरे नोकरीला काय करायचं, ही नोकरी आज दोन लाखाच्या चार लाखाची मका म्हणजे थोडं झालं का पैसे? किती महिन्यात?
होय होय.
साडेतीन महिन्यात.
साडेतीन महिन्यात चार लाखाची मका.
हां
तर मित्रांनो बघू शकताय साडेतीन महिन्यामध्ये चार लाखाची मका.
हां,
म्हणजे वर्षात किती पिकं घेता एवढी अशा रानात तुम्ही या पाच एकरमध्ये?
पाच एकरमध्ये आता हे झालं का पुन्हा सूर्यफूल करायचं.
हा. हा.
सूर्यफूल केलं का पुन्हा नांगरून अगदी की तापू द्यायचं आणि व्यवस्थित पुन्हा मकाच करायची.
हम्म. हा. हम्म.
असं आहे.
म्हणजे वर्षात दोनच पीक घेताय.
दोनच पिकं घ्यायची, कारण का शेतीला सुद्धा की मान माणूस कसा काम करताना दमतो तशापैकी शेती सुद्धा दमती, ज्यादा पाण्यानं ज्यादा ह्यानं.
हम्म.
तर शेती ही तापली पाहिजे या.
हम्म.
जर माणूस बसल्यावर माणसाला कसा इसावा मिळतो सावलीला, तशापैकी ह्या रानाला उलतं पलतं रान करून मेहनत करून ह्या रानाची नाला इसावा भेटला पाहिजे, त्यावेळेस पीक येतं.
हा. हम्म.
नाहीतर सारखं जर पीक करत बसला हाय पाणी म्हणून तर काही सुद्धा उपयोग होत नाही या.
हा. हम्म. आता आपला ऊसाचं कसं कसं नियोजन चालू आहे? काय घरी ऊस लावला त्याचं?
आता घरी जे ऊस लावलेला आहे त्याला एकरी साठवाल्या खत घातलेला आहे आपण.
हा, साठ व्हायला.
हां, म्हणजे हे बारा महिन्याचं पीक आहे, तर त्याला खत एकदाशीच घालायचं.
हम्म. हम्म.
तर ऊसाची लागण कशी आहे, पट्टा पद्धतीवर आहे या, तो बेणं आणून तयार करून लावलेला या.
हम्म. हम्म.
ह्याला काय कांडी पुरायची ना असं तसं काय काम नाही. ती कंपनी जी येते ती माणसं ते रोप लावून देते ती आपल्याला पाच रुपयाला, असं आहे त्याचं.
हम्म. हम्म. म्हणजे ऊसाचं पण
तर पट्टा पद्धतीला ऊस जेवढा जी मध्ये हवा खेळल तेवढा तो एक नंबरनं ऊस येतो.
हम्म.
आणि माणसाला वाटतं काय रोप एक आहे, पण तो त्याला कमीत कमी सात आठ सात आठ कॉम्प फुटते,
हम्म.
अ, तर पोपट नाना, आत्ताची जी लोक आहेत ना ती बैलाची शेती करायला नको म्हणते ते.
हम्म. हो.
आता मी मगाशी बघितलं तुम्ही आपला बैल चालवत आणलाय तर रानापाशीनंतर तिथं बांधला, त्याला थोडी मका तोडून घातली.
हो.
आणि आता लोक कसं आहे, गाडीहून येते ती, परत गाडीचं सगळं चालू झालंय, ट्रॅक्टर रानात फिरवायला लागले ते, त्यांच्यासाठी काय सांगचाला?
आता त्या माणसाने सांगितलेलं त्या माणसासनी नाही पटत, तर आपण सांगून काय फायदा नाही.
हम्म.
फक्त आता मी सांगतो ह्याच्यातनं काहीतरी पाच पंचवीस लोकांनी शानं झालेलं चांगलं आहे. ट्रॅक्टरनं शेतीची उभ्यानं वाट लागलेली आहे या.
हम्म.
तर बैल ही माणसानं दोघा भावा भावात एक एक बैल पाळायचा, परंतु तिने बैलानं शेती करावी.
हा.
बैलानं जर शेती केली तर एक नंबरनं शेती येते.
हम्म.
आता तुम्हाला हिथंच परिचय बघायचा आहे. अजून तुम्हाला ह्याकडे त्याकडलं जर बघायचं तर बघा, तुम्ही काय म्हणणार, काय जण म्हणणार ही एकाकडला कुठतरी दहावीस ताटं धावली असते त्यांनी.
हा. चला दाखवा बघू पुढचं कसं कसं काय.
चला या इकडं.
तर मित्रांनो, हा.
आणि ही एवढी मका जी करतो हे आपण तुम्हाला सांगतो की बैलासनी सुद्धा घालण्यासाठी नुसती उत्पन्न म्हणून नाही.
हम्म.
आज हे
नाही, ते बैलासनी पण समाधान वाटलं असेल बाबा की आज आपण मका पेरली आणि आज आपल्यालाच खायला मिळली.
बैला आज ह्या शेतातली वस्तू म्हैस पाळायची आणि दूध दुसऱ्याने खायचं आणि आपण नुसतं शेण काढायचं आणि वैरण आणून काढून घालायची, असलं चालणार नाही.
हा. हम्म.
ह्या वस्तूनं बैलानं हे शेतीत राबलेला आहे नंदी, तर त्याला ही आपण ह्या शेतातली वस्तू घातलीच पाहिजे या.
हा. हम्म.
त्याच्या अंगात ताकद असली तर ते काम करणार, त्याच्या अंगात ताकद नसली तर काय काम करणार, काहीच करणार नाही.
हम्म. हम्म. इकडं आता हे मागणी पेरले का जरा ही मका इकडे?
हा, हे बैलासाठी मका केलेले आहे बघा.
हा, हे आपलं ही कसली मका केली बैलांसाठी काय?
हे मका दूधगंगा मका केलेले आहे.
हा.
हे दूधगंगा मका केलेले आहे. आता आपण ह्याचं काय करणार आहे, ह्याचा मुरघास करणार.
हा. हम्म.
ज्या वेळेस वली वैरण नसती बैलाला त्या वेळेला ही मुरघास करून ठेवायचा, ही घालायचा.
हा. हा.
जर कमी पडलं तर, आणि जर नाही कमी पडलं तर हे आपलं शेळ्या मेंढ्यासनी असेल, मसरासनी असेल, जर्श्यांना असेल त्यांना घालायचं.
हम्म. हा.
बरं, ज्यादा आपण जर्शी बिरशी काही लई पाळत नाही, तेवढीच आपली गंमत म्हणून एक दोन जर्श्या दोन म्हशी द्या, घरी दूध खाण्यासाठी म्हश्या आणि खर्च भागवण्यासाठी दोन गया.
हम्म. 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 हम्म.
आणि बैल आपला कमीत कमी माझं दीड लाख पावणे दोन लाख रुपये भाडं जे जातं ते बैलामुळं माझं सगळं बचत होतं.
हा. हम्म. हा हा.
मग आज माझा किती फायदा आहे.
हम्म. आणि बैला बैलाला असा वर्षाकाठी किती खर्च आहे हो एका?
आणि एका बैलाला किती एक जाते एक सात पोती पेंडीची आणि एक चार पोती गहू जातो.
हा. आणि एक परत आपला देवदेव पण होतोय बैलावरती.
आपले चिंचणी मायकाला बैलगाडी जाते, आरेवाडीला जाते, कुठली जनजत्रा आवळाची असेल, कुठलीही इथं तळ्याच्या मसोबाजी असेल काळ्या मळ्यातल्या, कुठं पाहिजे तर एखाद्याचं लगीन यावं असलं तरी सुद्धा की आज फर्निचर फर्निचर गाडीनं माणसं जाते ती, त्या गाडीला कोण बघत नाही ती.
हम्म. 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 हम्म.
परंतु बैलगाडी जर चालली तर त्या माणसाला माणूस म्हणते आईला ही बैलगाडी चालल्या बरं का, लग्नाला चालल्या जाणो, माणसं कशी चालली ती.
हम्म.
आज चार लाखाच्या दहा लाखाच्या गाडीला कोणी बघत नाही ती, पन्नास लाखाच्या गाडीला बघत नाही ती.
हो हो. हम्म.
परंतु ज्याला जे ज्या ज्याच्या डोक्यात आहे तो माणूस बैल ज्याच्या दारात असेल त्याच्या घराकडे वाकड तोंड कोण बघतं या.
हा. हा. होय होय, बघतोय बघतोय.
आज तुमच्या बंगल्याला कोण विचारत नाही, तुमच्या पैशाला कोणी खात नाही, कोण बघायला तुमचं मोकळा या.
नाही नाही. होय होय.
जर दारात जर काय असेल तर आईला माणूस जरा बरा आहे म्हणणार.
हम्म. हा.
सडकावरला भिकारी असू द्या पण तो त्याच्या दारात बैल असावं.
हम्म.
कसं वाटलं तुम्हाला हे?
अ, एक नंबर वाटलं. मका हे चांगली केली तुम्ही आणि आजची माहिती पण आम्हाला खूप छान वाटली. कारण आताची जी नवीन पोरं आहे ते असले बाबा शेतीकडे वळाय नको म्हणते, ते बाहेर नोकरी करायची म्हणते ते, पण ते त्यांनी केलं नाही पाहिजे नोकरी, आपली शेती बघितली पाहिजे.
आता घडी काय करतात, फक्त ही लाड कोणाचा आहे?
हा हा हम्म.
खरा आईचा लाड आहे, बापाचा लाड नाही.
हा
आईनं काय करायचं, बरा माझा पोरगा इकडे येतोय तकडे येतोय या, काय बी करतोय या, पण तो बाप मग चांगला सांगतो, बाबा मी जसा करतोय तसं त्या मुलानं करावं.
हा हम्म. हा
पण तो आई त्या मुलाला वळण लावायला आई कारणीभूत आहे या.
हम्म.
ती मुलगा आपल्या हाती सुद्धा लागत नाही या.
हा
आणि शाळा शिकतोय म्हणणार, मी आहे कुठं पुण्याला, मी आहे कुठं सांगलीला, मी आहे हैदराबादला म्हणणार.
हम्म. हा
आणि तो बाजार ही कुठं तर गली बोळातनं फरिटातनं फिरतो या.
होय होय ते आहे. आता आता जमान्यात सगळं तसलं चालू आहे.
आता जर सध्या सध्याचा का जमाना तीच चालला या.
हम्म.
आणि घरच्यांना म्हणायचं ॲडमिशन भरायचं आहे, इथं खर्चाला पैसे कमी आहेत, खुल्ला भाडं कमी आहे, खानुळला लागते, खानुळीत माझं भागत नाही, दुसरा मला नाश्ता घ्यायला लागतोय, ह्याचा नाश्ता फरिटात असतो या.
हम्म. होय होय.
मग ही शेतकरी जी माणूस असतोय ह्याचा नाश्ता ही चटणी भाकरी हिथं खाणार, पण तो बांधाला मरून पडणार, बरं ह्याच्या डोक्यात वाईट कुठलं येणार नाही या.
हम्म. हा नाही नाही ते आता जमान्यात सगळं असं चालू आहे. आणि आता जे पोरं शेतीकडे वळायला नको म्हणायला लागले ते, मग त्यांना कुठं कळतंय शेतीशिवाय काय पर्याय नाही आपल्याला ते.
मग बापानं काय करायचं, शेती चांगली सांभाळून ठेवायची, आणि मुलानं काय करायचं, आईने वळण लावायचं.
हम्म. हम्म.
बानं जर बाप जर सांगाय गेला तर बाला म्हणायचं, तुम्हाला काय कळत नाही, पोरं जरा चार माणसात जाते ती, चार माणसात वावरते ती, आणि ते तुम्हाला बरं वाटत नाही, तुम्ही नेहमी शेती करताय आणि रानातच बसताय.
हा. हम्म. हम्म.
परंतु ही पोरं आता जे काय करायला लागले ते, बाप ठाकला, बाप पुन्हा अरे आला का बरोबर बाला ठोकं द्यायचं, जमिनी खायची, कमरला पट्टा लावायचा, कोणाच तर बोट घालायचं, कोणाची तर गाडी घ्यायची, कोणाच तर काहीतरी करायचं, कोणाच तर उचल, कोणाची तर चोरी कर, पोट भरून मार खा, अशी पोरं निघाली ती.
हम्म. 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 नाही ते चालू आहे बघा.
तर असं ही कोणीही शेतकऱ्याच्या मुलांनी किंवा चांगल्या शिक्षकच्या मुलांनी सुद्धा असं करू नये.
हम्म. हम्म.
जर समजा नाही नोकरी लागली तर जी काय आपली जी पहिल्यापासनं अब्बाजांनी जी काय काकरी ठेवलेली आहे सांभाळून, ही शेती सळली करावी, त्यांना काही सुद्धा कमी पडणार नाही.
हा. हा. हम्म.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
आणि काय नाही पोपट नाना, एवढीच तुम्ही आम्हाला वेळ काढून माहिती दिली याबद्दल आमचं चॅनल आभार आहे.
आणि जर काय माझ्याकडून जर चुकलेली जर शब्द जर आलेले जर असली तर हे सुद्धा ह्या कंपनीनं सगळ्या आपले माफ करावं दे.
हा. हा.
धन्यवाद.
हम्म, चालतंय मित्रांनो. तर मी सांगली प्रविण, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.